जय श्रीराम. आजपासून आपल्या भारतखंड वर्षामध्ये दीपावलीचा सण सुरू झालेला आहे. या दीपावलीच्या सणामध्ये गरीब ते श्रीमंत असा कुठलाही भेदभाव नसतो. लहान मुले, तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक, माया बहिणी ह्या आपल्या आपल्या कामामध्ये गर्क असतात. आपल्या घरातील ज्या माया बहिणी असतात त्या आपल्यासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या आजूबाजूच्या इतर समाजासाठी करंज्या, चकल्या, शंकरपाळ्या, अनारसे इत्यादी पदार्थ अतिशय आवडीने बनवून त्यांचं वाटप ते इतरांनाही करत असतात. तो आनंद त्यांना जो होतो तो आनंद खरंच वाखाणण्याजोगा आनंद आहे. असा आनंद या आपल्या प्रत्येक वर्षामध्ये आपल्या महिलांना, आपल्या पुरुषांना हा सण देत असतो. हे एक खरंच कौतुकाची गोष्ट आहे. लहान मुले फटाके वाजवून आनंद साजरा करतात, मोठी माणसं त्यांना सहकार्य करतात आणि ज्येष्ठ नागरिक कमरेवर हात ठेवून हे चाललेले खेळ हे आपसा आपसात कुजबुजत ते आपला आनंद त्या ठिकाणी व्यक्त करत असतात. अशा ह्या दीपावली सणानिमित्त मी पितांबरे परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच हा सण उत्तम भराभराटीचा जावो, उन्नती होऊन सर्वांना आरोग्य उत्तम असावं, सुख शांती लाभो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा या सणाच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.